चला आता आपण आलेलो आहे जुन्नर तालुक्यामधील खिरेश्वर या गावामध्ये आणि खिरेश्वरला या ठिकाणी यात्रा भरलेली आहे. आता यात्रा कुठे भरलेली आहे तर हे आहे नागेश्वराचं मंदिर आणि आज आहे महाशिवरात्र. प्रथमतः तुम्हाला shiv trekkers फॅमिलीकडून महाशिवरात्रीच्या गोड गोड शुभेच्छा. तर आज आपण म्हणजे मी पहिल्यांदाच ह्या यात्रेला आलेलो आहे, मला माहिती नव्हतं आज यात्रा आहे. आपल्याबरोबर बामणे सर आणि विनोद रायकर आहेत. तर आता बघूया ही यात्रा कशी काय आहे, पुढे जाऊन बघूया. या ठिकाणी आपल्याला ग्रामस्थ भेटलेले आहेत. सर तुमचं नाव काय? मी नाव ओळखलं, चेहरा ओळखतो फक्त.
अ, संदीप काटे.
संदीप काटे. आता ह्या यात्रेचं काय नेमके आज स्वरूप काय सांगता येईल का तुम्हाला?
आज महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्रीनिमित्त इथे खूप मोठी यात्रा भरते.
हां हां बरं
तिथूनच जवळ हरिश्चंद्रगड आहे आणि हरिश्चंद्रगडावरती खूप लोक त्या ठिकाणी जात असतात, येत असतात की खूप बाहेरच्याही जिल्ह्यातून पर्यटक या ठिकाणी येतात आणि याही ठिकाणी नागेश्वराच्या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात.
बरं. म्हणजे खरं तर म्हणजे ॲक्च्युली नागेश्वर मंदिराची यात्रा आहे का हरिश्चंद्रगडाची आहे?
हो हो. आणि नागेश्वर मंदिराची पण आणि हरिश्चंद्राची पण, इथे जे आहे ते नागेश्वराचे आहे.
ओके, नागेश्वराची.
आणि हो
आता दोन टाईम इथं काहीतरी मोठा भंडारा लागतो म्हणे.
हो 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 आठ दिवस सप्त्याचा कार्यक्रम असतो.
बरं, काय असतं त्या भंडारा? बरं,
हो, आठ दिवस. आता उद्या काल्याचा कार्यक्रम आहे.
अरे वा, चांगला. चला बघूया तुमची यात्रा कशी काय आता.
ठीक आहे, चालेल, या ना सर, या.
आपली ओळख?
मी मेमाने गुरुजी, याच गावचा आहे.
बरं बरं बरं. हां हां.
हां, शाळेला नाणेघाटामध्ये फावणगाव म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी मी प्राथमिक शिक्षक या पदावर काम करतो आहे.
आणि शाळेला कुठं असतं म्हणजे? हां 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 हां. बरं बरं, चांगलं आहे चांगलं आहे.
हां,
आता बघू तुमच्या गावची यात्रा कशी काय.
हो, ठीक आहे, नक्की.
मी पहिल्यांदाच आलोय पाहायला.
हां, नक्की नक्की.
चालेल चालेल. आता या ठिकाणी आपल्या काही मंडळी आहेत, इकडे यात्रा चालू आहे, आपण थोड्या वेळाने जाऊया. इकडे विनोद रायकर समोर आले.
नमस्कार, मी खिरेश्वरला आलो आहे.
हां,
खिरेश्वरची यात्रा ही ग्रामीण भागातील असणारी फार सुंदर यात्रा आहे आणि ही यात्रा अनुभवण्यासाठी आज खरं तर हा एक चांगला योग आलेला आहे. आणि खरं तर या ठिकाणची असणारा हा जो ग्रामीण भागातील यात्रा उत्सव जो आहे तो अनुभवण्यासाठी विशेष मी आज मी वेळ काढलेला आहे, विशेष टाईम काढलेला आहे.
म्हणजे ही यात्रा खरं म्हणजे याच्यामध्ये जास्त करून आपल्याला आदिवासी संस्कृती पाहायला भेटते.
पाठीमागच्या साईडला आपण पाहतोय की इकडे बक्षीस जे आहे, ट्रॉफी आणलेली ना, कशासाठी?
हा हा,
आखाडा. काही मिनिटांमध्ये आखाडा देखील चालू होईल आणि त्या ठिकाणी हा कुस्त्यांचा असणारा सामना देखील आपल्याला अनुभवता येईल.
आखाडा आहे आखाडा. अरे वा वा वा,
आपण तिकडे जाऊन अनुभवणार आहोत. चला आम्ही येतो.
नक्की नक्की नक्की. येतो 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 दादा येतो.
हा चला इकडे बामणे सर, काय आलं का? ऊन लागलं का हो सर? उन्हाने हैराण झालेले आहेत. अजून मार्च चालू व्हायचा आहे. या ठिकाणी द्राक्ष, खजूर, वा वा. ड्रोन फ्लाय केला म्हणता तुम्ही, कुठे आहे ड्रोन? चला शिव ट्रेकर्समध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आता आपण आलो आहोत खिरेश्वरमध्ये. खिरेश्वरला महाशिवरात्रीनिमित्त खूप मोठी यात्रा असती आणि ती यात्रा आज मी पहिल्यांदाच पाहतोय. तर चला आज यात्रेत फिरूया आणि कुस्त्यांचा आनंद पण घेऊया. आपल्याबरोबर बामणे सर, विनोद रायकर, दीपक सर, कुसुम, मोनिका असे सगळे सवंगडी आपल्याबरोबर आहेत. चला, धूळ आणि यात्रा, यात्रा आणि धूळ. अय जोडी कुठे हिंडती आयला? तुम्ही दोघे जुळे भाऊ आहे का रे? जुळे भाऊ दिसता तुम्ही. आता युट्यूबला बरं का डायरेक्ट. बोर, द्राक्ष. चला चला या ठिकाणी बाळू मेमाणीचा स्टॉल आहे काय? बाळू कुठे गेले? आता बाळू ओळखू ये ना. काय काय शेव, रेवड्या, वा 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 वा. वडापाव पण आहे या ठिकाणी. काय हे काय यात्रा जोरात आहे यात्रा. ओ बाबा, ओ काका, उठत नाही बुवा. यात्रा जोरात आहे, यात्रा जोरात आहे.
यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही सहर्ष स्वागत, अभिनंदन. त्याचप्रमाणे मोठे ग्रामस्थ श्री संतोष मस्करे यांचं.
या या लक्ष्मी सेलकडे या. आपल्या गावात फक्त एकच दिवस, आपल्या गावात फक्त एकच दिवस. महागाईच्या काळात स्वस्ताईची कमाल, महागाईच्या काळात स्वस्ताईची कमाल. सेल आलाय, लॉट आलाय, सेल आलाय, लॉट आलाय. बाजारात याच वस्तूंची किंमत ऐंशी ते नव्वद रुपये, पण आमच्या लक्ष्मी सेलमध्ये कोणतीही वस्तू घ्या फक्त पन्नास रुपयामध्ये.
या ठिकाणी आखाड्याचा कार्यक्रम मांडला प्रत्येक वेळेस प्रत्येक वर्षी दोन मिनिटं शांत उभं राहायचं, कारण त्यांची आठवण आपल्याला या ठिकाणी येते. कारण आखाडा मांडला कधी त्यांच्या त्यांच्या हातामध्ये माईक असायचा आणि या ठिकाणी त्यांचा आवाज या ठिकाणी घुमायचा. सर्वांनी दोन मिनिटं उभं राहून या ठिकाणी साहेबांना आदरांजली अर्पण करायचे. ओम शांती शांती शांती. धन्यवाद.
साहित्य देणगी आणि गावचा इनाम आणि L E C D T V असा हा भरपूर इनामांचा असणारा हा आखाडा या ठिकाणी सुरू होत असताना सर्व ग्रामस्थ असतील, सर्व पाहुणे मंडळी असतील, सर्व परिसरातील आलेले मित्रमंडळ असतील, त्याचप्रमाणे आलेल्या सर्व पैलवान मित्रमंडळींना एक निवेदन करण्यात येते आणि एक विनंती करण्यात येते की या ठिकाणी कोणताही गडबड गोंधळ होणार नाही. दामू मुठे याच्या यांच्या हातात जो पैलवान आहे एक ढाल, चला जोर द्या. या ठिकाणी दामू मुठे यांच्या हातात जो पैलवान आहे त्याच्यावर एक ढाल आहे, चला जोर द्या, चला जोर द्या. एक ढाल पन्नास रुपये इनाम द्या. चला चला सोडून द्या दुसरा जरा.
चला, छान अशी कुस्ती झाली. अभिनंदन पैलवानाचं. त्याला अक्षय मेडल दे. हा, पन्नास रुपये एकदा त्याला एवढे द्या. चला, शंभर रुपये भाषराम मुठे याच्या हातात जो पैलवान आहे, शंभर रुपये जोड द्या. चला चला जोड द्या. चला जोड द्या. बाळशीराम मुठे याच्या हातात जो पैलवान.
नगर एक हजार आठशे रुपये.
झाली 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 झाली.
तुमचं खूप खूप अभिनंदन.
पंचमंडळी लक्ष द्या. या आधीची जी कुस्ती झाली प्रेक्षणीय, त्याचप्रमाणे ही पण कुस्ती व्हावी अशी अपेक्षा आहे.
दोन्ही जुने जाणते आणि खेळाडू असे पैलवान, छान असा डाव आमच्या भागातील आणि गाजलेले असे हे पैलवान वाटकराचे.
महेंद्र पैलवान जर कोणी असेल ना तर या ठिकाणी यायचंय. महेंद्र पैलवान, महेंद्र पैलवान इकडे बाबा. वा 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 डाव आणि कुस्ती चितपट.
हा, चितपट कुस्ती झालेली आहे.
एक सातशे रुपये.
डॉक्टर पांडुरंग मेमाणे पैलवान यांच्या हस्ते ही ढाल देण्यात येणार आहे. त्यांचे जुने जाणते जोडीदार लांगी चेअरमन साबळे आणि जी काही टोकवड्याचा पैलवान आहे त्यांची कुस्ती त्यांचे जुने जाणते मित्र चेअरमन, माजी चेअरमन आदिवासी सोसा विकास सोसायटीचे यांच्या हस्ते ही कुस्ती लावण्यात येणार आहे. आणि त्या कुस्तीचा साबळे सरांनी आणि दोघांनी झटकापट कुस्ती झाली पाहिजे.
निमगिरीवर आहे बरं बक्षीस.
चेअरमनचे पाचशे रुपये कुस्ती चितपट झाली तर.
आणि ग्रामस्थांच्या एक हजार सातशे रुपये. आणि या कुस्तीवरती वैयक्तिक इनाम आहे भौरे साहेब दोनशे रुपये, भिकाजी बाबा दोनशे रुपये, कोंडे बाबा गुरुजी दोनशे रुपये,
दोन्ही पैलवानांवर एक हजार एक ढाल.
देवराम मेमन शंभर रुपये.
चला, दोन्ही पैलवानांवर एक हजार रुपये एक ढाल. चला जोर द्या.
जुने जाणते पैलवान खेळ दाखवायचा आहे. आपला आदर्श इतर पैलवानांनी घेतला पाहिजे. जुने जाणते पैलवान,
चला
सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. मी कार्यकर्त्यांना विनंती करतो की आमदार साहेबांना या ठिकाणी घेऊन यायचंय. प्रकाश मेमाने, आपण आमदार साहेबांना या ठिकाणी घेऊन यायचं आहे. या कुस्तीवरती भाऊसाहेब यांचे पाचशे, ग्रामस्थांचे एक ढाल सातशे रुपये. पंचमंडळी लक्ष द्या, दोन्ही पैलवान चांगले. पांगरी माता वर्सेस वालिवरे. लक्ष द्या
चिंतामण कवडे कुठे असतील त्यांनी माईकशी संपर्क साधायचे.
पंच पंचमंडळी लक्ष द्या, पंचमंडळी लक्ष द्या. दोन्ही पैलवान अतिशय कसरत केलेले आहेत, अतिशय पैलवान आहेत. पंचमंडळी फिरते राहा.
सोडू नका, हो द्या कुस्ती.
हो द्या कुस्ती.
ही कुस्ती लावली जाणार आहे.
करंजाळे नगर पुणे ग्रामस्थांचे एक हजार आठशे रुपये.
कुस्ती पटकन आणि चितपट झाली पाहिजे.
आता कुस्ती खेळले नाही तर आम्हाला इनाम द्या, प्रवास भाडं द्या, असं काही दिलं जात नाही.
कुस्ती
थांबा.
कुस्ती चितपट काटा कुस्ती
तीन हजार एक रुपये.
एक
दुनिया त्याला विलाज नाही. आता कुस्ती पूर्ण पाठ टेकल्याशिवाय सोडू नका
हो हालत राहा.
आणि कुस्ती चितपट होऊ द्या. आपलं साहित्य गेलं पाहिजे.
ओ बाजूला व्हा, ओय!
ए फिरते पैलवान अण्णा सर पाठीमाग.
ओय! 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 अरे बाजूला हो.
पंचमंडळी पंचमंडळी थांबा थांबा थांबा, बाहेर बोल नका.
Okay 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 okay. पैलवान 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 शांत.
पाच हजार रुपये. पांडुरंग पवार साहेबांचे हजार रुपये, संजय साहेबांचे हजार रुपये, एक हजार सात हजार रुपये. जोड द्या.
उत्कृष्ट अशी कुस्ती या ठिकाणी झालेली आहे.
आणि महादेव मेमाने, तुकाराम मेमाने यांचे तीन हजार रुपये, ग्रामस्थांचे हजार रुपये. आणि राज्याभिषेक सोहळा हा प्रतिमा
कुस्ती.
यानंतर चषक ठरलेली कुस्ती आहे. पैलवान विनोद पिंपरीचे पैलवान आहेत, त्यांनी आतमध्ये यायचे. त्यानंतर नगरचे पैलवान, दोन्ही पैलवान आतमध्ये यायचं आहे. चला पैलवान विनोद या ठिकाणी पैलवान आहे.
वा वा पैलवान, डाव प्रतिडाव या ठिकाणी चालू आहे. पहिल्यांदा खालचा पैलवान वर होता, तर वरचा खालचा पैलवान वर आलेला आहे. अतिशय तोलामोलाचे पैलवान आहेत. डाव दाखवा, कोणत्याही परिस्थितीमध्ये तुमची कुस्ती सोडवली जाणार नाही.
डाव दाखवा.
नाही.
पहिलवान मंडळी, पंचमंडळी फिरते राहा, पंचमंडळी फिरते राहा.
सोडवायचे,
अतिशय
सोडवा, चला कुस्ती सोडवा.
ही कुस्ती, ह्या कुस्तीवरती गणेश मेमन यांचे पाचशे रुपये आणि एक ढाल, रवी मोठे यांचे पाचशे रुपये, ग्रामस्थांचे हजार आणि चषक, हा चषक दिलेला आहे.
थांबा,
आमच्या गावचे भूषण आमचे आजोबा कैलासवासी दुधाळको मेमाने, त्याचप्रमाणे आमचे चुलते कैलासवासी भागा दुंदा मेमाने, त्याचप्रमाणे कैलासवासी रमेश दुंदा मेमाने यांच्या स्मरणार्थ विवेक मेमाने, निखिल मेमाने, प्रफुल्ल मेमाने, रवी मुठे यांच्याकडनं चषक आहे. ग्रामस्थांचे हजार रुपये आहेत, इनामदार साहेबांचे दोनशे रुपये, रवी मुठे यांचे पाचशे रुपये, गणेश मेमाने यांचे पाचशे रुपये.
दोनशे रुपये. झाली कांदा कुस्ती झाली. ओके, अभिनंदन पैलवान.
पैलवान पैलवान विनोद पिंपरीचे पैलवान शूटिंग काढायचे, चला फिरते राहा.
ज्यांना शूटिंग काढायचे त्यांनी काढायची.
तीन हजार पाचशे,
पैलवान दोघेही पैलवान नामांकित आहेत. झटकेपट कुस्ती झाली पाहिजे.
राजेंद्र दोनशे रुपये. चला पंचमंडळी फिरते राहा, पंचमंडळी फिरते राहा. शूटिंग चालू आहे, कुस्ती आहे.
ज्यांना शूटिंग काढायचे
दोन्ही पैलवान अतिशय कसरत करणारे पैलवान आहेत. मागच्या वर्षीचा नारायणगावचा हिंद केसरी राहुल फुलमाळी आज आपल्या मैदानामध्ये खेळतोय. त्याच्या तडीसतोड नगरचा हा वाघमारे पैलवान. दोन्ही पैलवान अतिशय कसलेले पैलवान आहेत. पैलवानांना विनंती आहे, खेळ दाखवायचा आहे. पंचमंडळी पंचमंडळी फिरते राहा.
त्या ओके, छान अशी कुस्ती झालेली आहे.
खिरेश्वरचा हिंद केसरी राहुल फुलमाळे.